सिद्धरामेश्वर सोहळ्यानंतरच्या पहिल्या रविवारी आनंद लुटण्यासाठी अनेक जणांनी परिवारासह गड्ड्यावर येऊन खरेदीसोबतच मनोरंजनाचा आस्वाद घेतला.
900 वर्षांपासून सोलापूरचं सांस्कृतिक वैभव असलेल्या श्री सिद्धरामेश्वर यात्रा सोहळ्याची ख्याती संपूर्ण जगभर पसरली असून या यात्रा सोहळ्यानिमित्त सिद्धरामेश्वर भक्त संपूर्ण भारतातून मोठ्या प्रमाणात सोलापुरात येत असतात. दरम्यान याच यात्रा सोहळ्यानिमित्त भरणाऱ्या गड्ड्यातही सोलापूरकरांसहित बाहेरून येणाऱ्या भक्तांनाही मोठं आकर्षण असतं. गड्डा म्हटलं तर आनंद पर्वणी असं म्हटलं तर वावगं ठरू नये असा अनुभव. या गड्ड्याचं जसं बालकांना आकर्षण तसंच तरुणाई आणि वयस्कांनाही अप्रूप असतं. मनोरंजनाबरोबरच खरेदीची संधी साधण्यासाठी महिला वर्गाची गर्दी हे गड्ड्याचं खास वैशिष्ट्य म्हणावं लागेल. एकंदरीत गड्डा म्हणजे खाओ पिओ और मजा करो. सोलापुरात राहतो आणि गड्ड्यावर जात नाही असं होणंच शक्य नाही. गड्ड्यावर नुसतं फिरून आलं तरी आनंदाच्या परमोच्च क्षणाचा अनुभव घेतल्यासारखं वाटतं. सध्या गड्ड्यावर सुरू असलेल्या मनोरंजनाच्या दुनियेत आकर्षक रंगीत विद्युत दीपांनी सजलेले पाळणे, मेरी गो राऊंड, मौत का कुवा, प्राण्यांचे खेळ, आरसे महल, खेळणी, ब्रेकडान्स, टोरा टोरा हे येणाऱ्या आबालवृद्धांना आकर्षित करत आहेत. गड्ड्यावर येण्याचा अनुभव आणि त्यातून मिळालेला आनंद काही भक्तांच्या मुखातून ऐकणं हे गड्ड्याच्या आनंदाला मिळालेलं विश्वच म्हणावं लागेल.
सिद्धरामेश्वरांची गड्डा यात्रा गेल्या 5-6 दिवसापासून सुरू आहे या ठिकाणी आणि दरवर्षाप्रमाणे याही वर्षी भरपूर या गड्डा यात्रेमध्ये भरपूर गर्दी आहे. बरेचसे श्रावक या ठिकाणी गड्डा यात्रेमध्ये आलेले आहेत आणि आज रविवारी सुट्टी असल्यामुळं आज खूपच गर्दी आहे आणि नवीन नवीन स्टॉल्स वगैरे या ठिकाणी उभारलेले आहेत. आणि दरवर्षी सोलापूरकर आणि सोलापूर जिल्ह्यातील आणि इतर राज्यातील सुद्धा लोक या जत्रेमध्ये येऊन त्याचा आनंद घेत असतात.
माझं ज्योती अभिनंदन विभूते. छान वाटलं इथं येऊन सगळं बघून वगैरे.
मला वाटतं आपणही गड्ड्यावर जाण्याच्या तयारीला निश्चितच लागलेला असणार.